नमस्कार मंडळी, आताची सर्वात खळबळजनक बातमी. तर मंडळी, छगन भुजबळ मंत्रिपद दिले नसल्यामुळे नाराज असल्याचा सूर आता उमटताना दिसत आहे. छगन भुजबळ यांनी हिवाळी अधिवेशनमध्ये एंट्री करता लगेच परत फिरले आहेत आणि ते आता आपल्या मतदारसंघामध्ये जाऊन चर्चा करण्यासाठी असे त्यांनी सोशल मीडियासमोर सांगताना व्यक्त केलं आहे. आणि ओबीसी समाज आक्रमक झालेला आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. आता तातडीने बैठक घेतलेली आहे आणि त्या बैठकीकडे बैठकीला आता उपस्थित राहणार असल्याचं देखील त्यांनी मीडियाशी बोलताना सांगितले आहे. आणि तेवढेच नाही तर जरांगे यांना अंगावर घेतलेलं फळ देखील मला भेटलं आहे असं ते वेळी असं त्यावेळी त्यांनी व्यक्त केले आहे. आता छगन भुजबळ काय निर्णय घेतील हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Tak चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.